आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बातमी शेअर करा.
डोंगरगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्री मोठाभाऊ सजन पानसरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. डोंगरगाव ग्रामपंचायत येथे उपसरपंचपदी श्री मोठाभाऊ सजन पानसरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी डोंगरगाव येथे उपसरपंच पदाची निवड घेण्यात आले. सदर निवडीप्रसंगी ग्रामपंचायत कार्यालय ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सौ पौर्णिमा देवाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. सदर बैठकीला सर्व सदस्य हजर होते. ग्रामपंचायतीच्या उपसरपंच श्री कृष्णाजी जयवंत सावंत यांचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त जागेवर ग्रामपंचायत सदस्य श्री मोठाभाऊ सजन पानसरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक श्री पवार भाऊसाहेब यांनी श्री मोठाभाऊ पानसरे यांची उपसरपंच पदी निवड झाल्याचे घोषित केले. सदर निवडीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अश्विनी अनिल सावंत, श्री संजय श्रावण सावंत, श्री कृष्णाजी जयवंत सावंत, लता सुखदेव हिरे, रत्ना नागेश सावंत, उज्ज्वला राजेंद्र हिरे, संगीता रमेश निकम, दत्तात्रेय सावंत आदी सदस्य उपस्थित होते. तसेच खंबीर नेतृत्व देवाजी भाऊ सावंत, ग्रामपंचायत कर्मचारी अनिल सावंत, पुंडलिक सावंत, एकनाथ सावंत, सचिन सावंत, संजय पानसरे, किसन पानसरे, शंकर जावल शिरसाट, भगवान रामदास सावंत, भगवान सावळीराम सावंत, चंद्रकांत सावळेराम सावंत, दयाराम जिभाऊ सावंत, लालजीभाऊ सावंत, एस के सावंत सर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज करिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
बरं अण्णा, बाईस ना उपकार झाला बरं का. करायला बाईस माणसं. बारा बारा महिना, बारा बारा महिना.